नमस्कार, आज आपण हाजीपूर या गावामध्ये आलेलो आहोत. हाजीपूर गावामध्ये सिंदफणा नदीच्या तीरावरती आज बहुसंख्येने लोक जमलेले आहेत. या ठिकाणी पाहू शकता, आज सिंदफणा नदीला मोठा पूर आलेला आहे आणि या पुरामुळे सिंदफणा नदीच्या काठावरील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आपल्याला या ठिकाणी पाहता अं, दिसत आहे. आपण आज या ठिकाणी राम उगले यांच्या शेतामध्ये आहोत. पाहूयात, आज ते गुडघे इतक्या पाण्यामध्ये उभा आहेत आणि त्यांचं झालेलं नुकसान पाहून आज त्यांना खूप मोठं दुःख वाटत आहे. काय त्यांची भावना आहे जाणून घेऊयात. काय म्हणणं आहे तुमचं या ठिकाणी, कस काय?
माझ्या शेतात पाणी शिरलं आहे, अतिवृष्टीचं पाऊस सिंदफणाचं पाणी घुसलंय, त्याच्यामुळे माझी नुकसान झाली.
किती एकर शेती आहे इथं तुमची आणि किती नुकसान झाले साधारणतः?
माझी इथं अर्धा एकर शेती आहे आणि पूर्ण शेतीत पाणी गुडघ्याच्या वर घुसलंय.
हा, यापूर्वी कधी पाऊस आल्याच्या नंतर असं शेतामध्ये पाणी येत होतं का?
येत होतं की यापूर्वी पाठीमाग लय लय वर्षापूर्वी आलंय.
बर, आता म्हणजे तुमचं झालेलं नुकसान म्हणजे काय, म्हणजे शेती कापूस सोडता दुसरं काही आहे का शेतामध्ये?
ऊस आहे, पलीकड कापूस आहे आणि माझ्या सकट या सरसकट शेतकऱ्यांचं इथून पाठीमागच्या सरसकट शेतकऱ्यांचं असंच पाणी आहे पूर्ण पूर्ण शेतीत.
आता तुम शेतामध्ये प्रत्येकाच्या शेतामध्ये पाणी गेलेलं आहे.
हा, पाठीमागे इकडे बऱ्याच लांबवर शेतात पाणी आहे पूर्ण या.
याचे पंचनामे व्हावेत आणि सरसकट या ठिकाणी मदत व्हावी.
हा, सरसकट सरसकट मदत व्हावी. सर्व शेतात असंच पाणी घुसलेलं आहे.
धन्यवाद. पूर या दोन्ही गावाच्या मध्ये सिंदफणा नदीवरती मोठा पूल बांधण्यात आला होता. अगदी एक वर्षापूर्वीच या पुलाचं काम पूर्णत्वास गेलेलं आहे. हा पूल झाल्यानंतर या परिसरातील फुलसांगवी असेल, मारकडवाडी असेल, त्याचबरोबर हाजीपूर गाव असेल, या गावांना सोयीस्कर होईल असा तालुका तालुक्याला येण्याचा जाण्यासाठी हा मार्ग सोयीस्कर होईल असं प्रत्येकांना वाटत होतं. मात्र या ठिकाणी झालेले हे काम पूर्ण पाण्यात गेलं आहे हे आपल्याला पाहायला मिळत आहे. आज आपण या ठिकाणी सिंदफणा नदीला पूर आलेला आहे आणि पुरामुळे पूर्ण पूल झाकला आहे. हा पूल झाकला आहे या संदर्भात त्याचबरोबर या ठिकाणी सिंदफणा नदीला पाणी आल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने कृषी विभागाचे आदरणीय गुजर साहेब, त्याचबरोबर ग्रामपंचायत अधिकारी सानप साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. काय या ठिकाणी कशा पद्धतीने हे प्रशासनाला माहिती कळवतील, काय याचा प्रोसेस असेल, कशा पद्धतीने तुम्ही सांगाल?
अ, सुरुवातीला सगळ्याला नमस्कार. रात्री म- शिरूर तालुक्यामध्ये सगळीकडे जवळपास अतिवृष्टी झालेली आहे.
आणि इथे जवळपास शंभर मिलीमीटर पाऊस झालेला आहे. त्यामुळं ही जी सिंदफणा नदी आहे तिला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे आणि ह्याच्यावरती पूर्ण तलाव भरलेले आहे शंभर टक्के. त्याच्यामुळं सगळं पाणी खाली येत आहे. आणि हा जो पूल झाला होता मागच्या वर्षी हाजीपूर गाजीपूरला जोडणारा, त्या पुलाची उंची थोडीशी कमी असल्यामुळं अं, पुलावून पाणी जात आहे आणि पाणी मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आणि वरून झाडं लाकडं मोठ्या प्रमाणात वाहून येतात, त्यामुळे पुलाचे काठाळे तुटलेले आहेत. त्याचा आम्ही प्रत्यक्ष पाहणी केली, तसा आम्ही पंचनामा केलेला आहे आणि वर प्रशासनाला कळवलं आहे. पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं पिकाचे सुद्धा फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्याची सुद्धा माहिती आम्ही प्रशासनाला कळवलेली आहे.
शेतकऱ्यांचं शेतामध्ये पाणी शिरलंय, विशेष करून कपाशीच्या शेतामध्ये पाणी गेलेलं आहे, याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे का?
नमस्कार, मी वन गुजरे, सहाय्यक कृषी अधिकारी फुलसांगवी. कालच्या झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतात बऱ्याच ठिकाणी पाणी साचून खरीपाच्या पिकाला हे झालेलं आहे, काय नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये सोयाबीन असन, कापूस असन, उडीद आहे, हे पिकं काढणीला आली, शेतात पाणी साचल्यामुळे त्याचं नुकसान झालेलं आहे. तरी आम्ही पंचनामे करून शासनाला कळवतो.
आता या ठिकाणी वरचेवर पाऊस येत आहे किंवा तसा संदेशही दिला जात आहे, हवामान खाताही अंदाज वर्तित आहे की पाऊस येईल. काय तुम्ही परिसरातील जनतेला काय आवाहन कराल?
पाऊस येणार हे सांगितलेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतात गुरे ढोरे बांधू नये, आपलं निवाऱ्याला बांधून बाहेर झाडाखाली थांबू नये, विजाचा याचा धोका असल्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहावे.
याचबरोबर आपण या ठिकाणी पुलाची पाहणी केली, या दोन्ही गावाचा संपर्क तुटलेला आहे, काय परिस्थिती दिसून येते तुम्हाला?
परिस्थिती तर लोकांची सध्या गैरसोय झालेली आहे, कारण की इथून आता शिरूर तालुक्याला जाण्यासाठी हा चांगला रस्ता आहे जवळचा आणि हा रस्ता बंद झालेला आहे, त्याच्यामुळे लोकांची सध्या गैरसोय झालेली आहे.
दिवसापासून वरुण राजा कोपलेला आहे आणि याच्यामुळे प्रशासन सुद्धा सतर्क झालेलं आहे. काय संदेश आहे प्रशासनाचा ग्रामस्थांना, कशा पद्धतीने तुम्ही सतर्क करणार आहात?
तर प्रशासनाच्या वतीने आम्ही दोन्ही दोन्ही गावाच्या ग्रामस्थांना असं आवाहन करीत आहोत. सध्या पाऊस मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि बीड जिल्हा हा रेल अलर्ट मध्ये आहे, त्याच्यामुळे सगळ्या लोकांनी स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी. कोणीही विनाकारण घराच्या बाहेर पडू नये आणि नदीच्या पुलाच्या कोणत्याही पाण्यामध्ये जाऊ नये, स्वतःची काळजी घ्यावी. तसेच जनावर जनावर व्यवस्थित ठिकाणी बांधावे, झाडाखाली बांधू नयेत, वादळ सुटायची शक्यता आहे, विजाची सुद्धा शक्यता आहे. त्याच्यामुळं सगळ्यापासून ग्रामस्थांनी त्याची काळजी घ्यावी. आणि जर एखाद्याचं घर जर समजा घराला जर धोका असेल, कोणाला काही अडचण असेल तर त्यांनी तात्काळ ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यक यांना फोन संदेशद्वारे आम्हाला कल्पना द्यावी, त्यानुसार आम्ही पुढील कार्यवाही योग्य ते करूया.
हा सोम.
पाहूयात, आपण पाहत आहोत या ठिकाणी दोन्ही तीरावरती असे लोक पाणी पाहण्यासाठी आले. या ठिकाणी नुकसानही झालेलं आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान आणि लोकांची ये जा थांबलेली आहे. या ठिकाणी काय अ, शेतकऱ्यांना अनुदान मिळू शकतं का, याच्याकडे अ, कशा पद्धतीने प्रशासन पाठपुरावा करणार आणि कशा पद्धतीने लोक शेतकऱ्यांना मदत देणार? janmabhumi news साठी मी शंकर भालेकर.